रत्न अशी मान्यवरांची मानदे उपस्थित आहे या सर्व मान्यवरांचं मी शोभा कुलकर्णी सर्व संयोजन समितीच्या वतीने मनपूर्वक शब्द सुमनांनी स्वागत करत आहे क्रीडा प्रेमी अपना हा भव्य दिव्य सोहरा महाराष्ट्र राज्य के क्रीडा युवक कल्याण बंदरे मंत्री परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री आपल्या सगळ्यांचे लडके संजय भाऊ बनसुडे यांच्या आयोजनामधून क्रीडा आणि युवक सेवा संचालनालयाच्या संयोजनामधून आणि या भव्य दिवे सोहळ्याचं होत असलेलं आयोजन करणं कर्तव्य आणि म्हणूनच सर्वप्रथम मी निमंत्रित करते आपल्या सगळ्या या मान्यवरांच्या सन्मानासाठी आपल्या संयोजन समितीला अर्थातच हा भव्य दिवे सोहळा या संयोजनाचा सर्वप्रथम आपल्या या सर्व मान्यवरांचा सन्मान आपण करणार आहोत चालू कुस्ती संपल्यानंतर विशाल रानवडे लाल कस्टूम आणि अभिषेक गडदे पुणेचे निळ कस्टूम सत्याऐंशी किलोची फायनलची कुस्ती होईल दोन्ही पैलवानांनी लगेच तयारी करून या आपल्या सगळ्यांच्या साठी खूप आनंदाची गोष्ट आहे आघाड्या क्रमांक तीन अमोल साठे एकशे पंचवीस किलोचे खेळाडू मॅट क्रमांक तीन च्या बाजूला जातील एकशे पंचवीस किलोचे खेळाडू आपल्या